नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी kalyani patil. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आले सोयाबीन फवारणीविषयी थोडक्यात माहिती. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हा फुल अवस्थेत असताना तणनाशक मारणे योग्य आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असणार तर लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. एक सेकंद लागतो लाईक आणि सबस्क्राईब करायला, जेणेकरून मला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक प्रेरणा मिळते. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर सोयाबीन पिकामध्ये किंवा अदर कोणत्याही पिकामध्ये कमी खर्चात जर जास्त उत्पादन जर मिळवायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न शेती ॲप डाउनलोड करा. अमृत पॅटर्न शेती ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सविस्तर स्वरूपात दिलेली आहे. लाखो शेतकरी ह्या पद्धतीचा ॲपमधून फायदा घेत आहे. तर तुम्ही देखील प्रत्येक पिकाची माहिती अमृत पॅटर्न ॲपमधून घेऊन कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकता. त्यासाठी अमृत पॅटर्न ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायला नक्कीच विसरू नका. चला तर मग आपण बघूया की सोयाबीन फुलावर असताना तणनाशक फवारणी करणं अयोग्य आहे की अयोग्य. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन पिकावर तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजेच सोयाबीन फुलावस्थेत नसताना, म्हणजे ज्या वेळेस सोयाबीन हा फुल अवस्थेत नाहीये तर फुलधारणा झालेली नाही त्यावेळेस आपल्याला तणनाशकाची फवारणी ही करायची आहे. आणि तणनाशकाची फवारणी करत असताना आपल्याला एक नोझल कॅप घ्यायची आहे. नोझल सुरक्षा कॅप आपल्याला मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल होऊन जाते, जेणेकरून सोयाबीन पिकावर म्हणजेच तणनाशकाचे जे औषध आहे ते उडणार नाही आणि आपले सोयाबीन पीक हे खराब नाही होणार आणि जेणेकरून उत्पादनात घट नाही होणार. आणि त्यासाठी अजून सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस फुलअवस्थेत सोयाबीन असतो, म्हणजे ज्यावेळेस सोयाबीन पिकाला फुलधारणा झालेली असते त्यावेळेस आपण सोयाबीन तणनाशक फवारणी करू शकत नाही. कारण का? कारण तणनाशकामध्ये गॅस पॉयझन असते आणि गॅस पॉयझनमुळे, त्या गॅसामुळे जे नाजूक कळ्या असतात फुलाच्या त्या गळण्याची शक्यता असते आणि फूल हे जळण्याची शक्यता असते. तर त्यासाठी असं जर म्हणजे नुकसान झालं सोयाबीन पिकाचं फूल अवस्थेत असताना तर फूल जळल्यामुळे नक्कीच आपल्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होतो. तर आपण कधीही फुल अवस्थेत तणनाशक फवारणी करण्यास म्हणजे रेकमेंड करत नाही. तर ही दक्षता म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी काळजीपूर्वक घ्यायला पाहिजे. तणनाशकाच्या गॅसमुळे फुलगळ होणार नाही आणि फुलांना नाजूक कळी असल्यामुळे त्याची फुलगळ न झाल्यामुळे म्हणजे त्याला इजा होणार नाही, ते जळणार नाही, करपणार नाही. तर त्यासाठी आपल्याला फुलावस्थेत तणनाशकाची फवारणी करणं हे टाळायला पाहिजे. फुलावस्थेत तणनाशकाची फवारणी केल्यानंतर त्याचा फुलांवर परिणाम होतो आणि नक्कीच आपल्या उत्पन्नामध्ये घट ही आपल्याला दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओची माहिती आवडल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.